नाव गजानन वाघ, माजी सहसचिव मंत्रालय. आणि साहजिकच मोठ्या घरच्या माणसाला थोडा मोठा मान असतो. सतत अभ्यास करून मी काळाच्या 25 वर्ष पुढे गेलो, त्यामुळे माझे विचार बरेचसे आपल्याला कठीण वाटतील, पण आपण संपर्कात राहूया, समजून घेऊया. पहिला महत्त्वाचा मुद्दा की डॉक्टर पद्मश्री सुभाष पाळेकर यांचं 10 ते 15 फेब्रुवारी सिंधुदुर्गला मराठी भाषेमध्ये व्याधी आपला रासायनिक खतमुक्त शेती, रासायनिक आपले कीटकमुक्त शेती असं 4 दिवसाची कार्यशाळा आहे. आणि आता संपूर्ण देशभर प्राकृतिक कृषी हे जे विचार सुरू आहेत आणि आपले माननीय राज्यपाल साहेब जे आहेत त्यांनीच हिसारमधली 200 एकर शेती जी खताने निर्जीव झाली होती ती 5 वर्षात सजीव केलेली आहे. आणि पंतप्रधान साहेबांनी संपूर्ण देशाला आवाहन केलेलं आहे की आपण प्राकृतिक कृषीकडे वळूया आणि जीवन आणि शेतीला सावरूया. तर मी माझा नंबर सांगतो, मला व्हॉट्सअप करा, 2-3 दिवसात मी तुम्हाला ते सर्व त्याची जाहिरात पाठवतो. माझं नाव गजानन वाघ, माझा मोबाईल नंबर आहे 8779275426. मी मराठीत एक वेळा सांगतो, 8779275426. आता साध्या भाजीपाल्यातून सर्व आजार, cancer, BP, diabetes, multi gynaec disorder सर्व नष्ट होतात. आणि याचं दुसरं तिसरं कोणी उदाहरण नसून आपले राज्यपाल साहेब जे आहेत 1999 साली सिव्हर कोलायटिस आतड्याच्या आजाराने मरणप्राय स्टेजला गेले होते आणि साध्या भाजीपाल्यातून त्यांचा पुनर्जन्म झाला. तर या विद्येची माहितीसुद्धा मी तुम्हा लोकांना यथावकाश देईल, त्याची वेबसाईट वगैरे सुद्धा आहे, ती पण माहिती देईल. आणि रात्र थोडी सोंग फार या म्हणीनुसार एका 1.5 सेकंदात मी तुम्हाला ही माहिती देतो. कोणीतरी पोस्टर धरायला द्या ना. तर मंडळी हो, विशेष करून महिला मंडळ सर्वांनी गंभीरपणे बघा की ही दिनचर्या आहे साध्या आहाराची, नैसर्गिक आहाराची. प्रभू रामचंद्राची 6500 वर्षापूर्वीची विद्या आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत उपवास करायचा, 11 वाजता 100 ग्राम हिरवी पानं आणि फळं यांचा ज्यूस घ्यायचा.
त्यानंतर दुपारी नॅचरल सलाड खायचं, फळं आणि अंकुरित धान्य आणि हिरवी चटणी. 4 वाजता कारल्याचा ज्यूस, 5 वाजता 50% पत्ताकोबी, मूग वगैरे टाकलेले पोहे आणि संध्याकाळी 7 वाजता एक भाकर, 3 वाट्या भाजी, 1 वाटी डाळ अशा प्रकारचं जेवण. हे झालं तप. आणि मला तुम्ही लोकांनी शिव्या जरी घातल्या तरी राग येणार नाही, ते झालं सुमिरन. आणि ध्यान म्हणजे शाळेत, घरीदारी, मंदिरात आपल्याला शिकवतात ते झालं ध्यान. तर अशा रीतीनं मी सतत 5 वर्ष संशोधन करून एक साधं पोस्टर तयार केलं, ते मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवीन. तुमच्या गावात सर्वांना व्हॉट्सअपवर पाठवा हे आणि महिलांना किचनमध्ये लावायला हे प्रेरणा द्या. याच्यामध्ये हा सर्व प्लॅन, वेबसाईट, फोन नंबर्स दिलेले आहेत. आणि हे तुमच्या गावापुरतं मर्यादित न ठेवता तुमचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, कलेक्टर यांच्यामार्फत हा संदेश समाजापर्यंत जाऊ द्या. त्यामुळे तुम्ही इथं एकटे आलेले नाही, तुम्ही 28,000 सरपंच आलेले आहात. तर अशा रीतीनं सुभाष पाळेकर कृषी आणि ही आरोग्याची हे तुम्हाला मी गोष्ट सांगितली. तिसरी गोष्ट, ध्यानामधून गावच्या गाव चांगलं होतं. आणि इथं जर कोणी परभणीचं असेल तर हात वर करा. कावल गावला हा प्रयोग झालेला आहे किंवा सुरू आहे. त्या गावात सर्वच प्रकारचे अन्याय, अत्याचार, भांडणं, मारामाऱ्या हे सर्व होतं. पण त्या गावात शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी सर्व गावकऱ्यांना रोज 10-10 मिनिटाचं 4-5 वेळा ध्यान करणं शिकवलं. आणि अशा रीतीनं त्या गाव आज ईद असो की बुद्ध जयंती असो की हनुमान जयंती की सातवा महिना की वाढदिवस, गावकरी एकत्र आले की 10 मिनटं ध्यान करतात. तर अशा रीतीनं तुम्ही सुद्धा तुमच्या गावामध्ये हे उपक्रम सुरू ठेवा. मी तुमच्या गावात जर 3-4 दिवस आलो तर भाडं घेत नाही, मानधन घेत नाही, जेवण घेत नाही, फुलंसुद्धा घेत नाही. परंतु आत्ताच मी म्हटलं माझी भाषा कठीण आहे, तुम्ही भारत माता निष्ठावान पाहिजे. तुम्ही अहो हे काय म्हणजे आम्ही तसं नाही काय, प्रत्येकी स्टेज असतं. आपण ग्राम निष्ठावान, पक्ष निष्ठावान, कुटुंब निष्ठावान आणि भारत माता निष्ठावान सर्वोच्च स्टेज असतं की त्याला फक्त देशाचं हित एवढंच समजतं. तर मी तुमच्या गावात जर आलो तर प्राकृतिक कृषी, हे आहारातून आरोग्य आणि ध्यानातून चांगलं गाव हे सर्व प्रयोग करायला उत्सुक असतो. आणि स्वतः चांगला पेन्शनर असल्यामुळे कुठलं मानधन बी घेत नाही. तर अशा रीतीनं आता तुम्ही म्हणाल की हे 25 वर्ष कुठं गेले, तर आपण जर आपण पहा, महाराष्ट्रातले स्वतःला खूप बुद्धिवान समजतो, पण मध्य प्रदेशल्या आमदारांना तिथल्या राज्यपालांनी 19 मार्च 2013 रोजी ही विद्या शिकवली आणि त्यावेळेस त्यांनी सर्व राज्यात तिची जाहिरात केली. मात्र दुर्दैव असं की त्यावेळेस हे व्हॉट्सअप वगैरे नव्हतं, अन्यथा ती देशभर झाली. हा, म्हणून तर आपण नंतर कनेक्टेड राहूया.
सरांची क्षमा मागतो, मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालं आहे. आपण नंतर पुन्हा.